सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून वाघीण आणि तिच्या बछड्यांनी मुक्काम ठोकल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गावाच्या वेशीलगत आणि शिवमंदिर टेकडी परिसरात या वाघांच्या कुटुंबाचा वावर वाढल्याने शेतकरी आणि शिवभक्त दहशतीखाली वावरत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आठ फेब्रुवारीला देलनवाडी मार्गावर वाघिणीने बछड्यांसह रस्ता अडवून धरला होता. त्यानंतर बुधवारी मिनघरी तलाव आणि गुरुवारी गोपालनगर परिसरातही त्यांचा वावर दिसून आला. शुक्रवारी शिवमंदिर परिसरातील शेतशिवारात वाघांची हालचाल नागरिकांना दिसून आली. ड्रोन कॅमेऱ्याने वनविभागाने तातडीने शोध मोहीम राबविली. मात्र चपळ वाघांनी वनविभागाच्या कॅमेऱ्यांना हुलकावणी दिली असून अद्याप त्यांचे ठोस चित्रण होऊ शकले नाही. वनविभागाने परिसरात फटाके फोडून वाघांना जंगलाकडे हुसकावण्याचे प्रयत्न केले आहेत. मात्र हे उपाय तात्पुरते ठरत असल्याची टीका ग्रामस्थ करत आहेत. सध्या दुबार पेरणी आणि तुरीचा हंगाम सुरू असताना शेतात जाणे कठीण झाले आहे. वन्य प्राण्यांच्या या वावरामुळे सकाळ संध्याकाळ घराबाहेर पडणेही धोक्याचे झाले आहे. वनविभागाने केवळ सतर्कतेचा इशारा न देता कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे. प्रशासनाने नागरिकांना अनावश्यक गर्दी टाळण्याचे आणि रात्रीचा प्रवास टाळण्याचे आवाहन केले आहे.
बिबट्या भी दिख रहा. बिबट्या आई वो. ऐसा ही भी देखे क्या? आ, आ, वो देख वो देख वो देख तो तोड़ मिली. अबे तोड़ मिली बाग्या.